गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. चातुर्मासातील पितृपक्षाचा काळ सुरू आहे आणि आता पितृपक्षाची सांगता देखील होत आहे. म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आहे सर्वपित्री अमावस्या. तर वर्षभरात येणाऱ्या अमावस्यांमध्ये सर्वपित्री अमावस्येला विशेष असं महत्त्व आहे. हा दिवस पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठीचा शेवटचा दिवस मानला जातो. तर या दिवशी आपल्याला पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान करायचे आहे. बघा, अमावस्या प्रारंभ होत आहे एक ऑक्टोबर म्हणजेच मंगळवारी रात्री नऊ वाजून अडोतीस मिनिटाला अमावस्या प्रारंभ होणार आहे. तर समाप्ती होणार आहे दोन ऑक्टोबर म्हणजेच बुधवार रात्री बारा वाजून अठरा मिनिटाला अमावस्या संपणार आहे. म्हणजेच बुधवारचा पूर्ण दिवस सर्वपित्री अमावस्या असणार आहे. तर आज आपण बघणार आहोत की सर्वपित्री अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी काय उपाय करायचे आहेत, काय सेवा करायची आहे, त्यानंतर आपल्याला आपल्या घरात अशा कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ज्याने अलक्ष्मीचा नाश होईल, निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी आपल्या घरातून चालल्या जाईल. तर आता कोणत्या गोष्टी आहे ज्या आपल्याला सर्वपित्री अमावस्येला करायचं आहे आणि ज्यांना कुणाला या पंध पंधरवाड्यामध्ये किंवा पितृपक्षामध्ये कोणतीच सेवा करायला जमलेलं नाहीये त्यांनी या दिवशी काय केलं पाहिजे हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. सर्वपित्री अमावस्या नावामध्येच आहे की सर्वपित्री अमावस्या म्हणजे ज्यांना कुणाला तुमच्या पितरांची श्राद्धतिथी माहिती नाहीये, पितरांचं तारीख माहिती नाहीये, काय कधी जेवू घालायचं हे काहीच आयडियाच नाहीये तुम्हाला, त्यांनी सर्वपित्री अमावस्येला पितरांचा संपूर्ण नैवेद्य करून त्यांच्या नावाने आपल्या घरात जे कोणी असेल, लेडीज असेल लेडीज असेल जेंट्स असेल तर ते बोलावून त्यांच्या नावाने आपल्याला जेवू घालायचं आहे. नसेल तुमच्याकडं तर गाईला नैवेद्य द्या किंवा तुम्ही कावळ्याला देखील खाऊ घालू शकता. म्हणजे ज्यांना कुणाला तुमच्या पितरांबद्दल काहीच असं माहिती नाही आहे तर तुम्ही त्यांना स्मरण करून त्यांची क्षमा याचना करून या दिवशी आपण त्यांचं श्राद्ध, तर्पण, पिंडदान करू शकतो. हे तर तुम्हाला आता कळालंच असेल. तर सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असं देखील म्हणतात. मोक्ष अमावस्या कारण की या दिवशी आपण सर्वच पितरांचे पिंड पिंडदान, तर्पण, जेवू घालणं या सगळ्याच गोष्टी आपण करत असतो आणि पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठीचा हा शेवटचा दिवस. आपल्या हातून जर काही चुकलं असेल तर पितरांना क्षमा याचना करण्याचा हा शेवटचा दिवस, त्यांना क्षमा मागण्याचा हा शेवटचा दिवस आहे. अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे, विशेष महत्त्व आहे या दिवसाचं. म्हणून या दिवशी आवर्जून सकाळीच उठून आपल्या घराची स्वच्छता करायची आहे, सगळी निगेटिव्हिटी बाहेर काढायची आहे.
म्हणजेच काय तर निगेटिव्हिटी म्हणजे घरातले तुटकी फुटकी भांडे, खराब झालेले कपडे जे पडित आहे, ज्याचं काही आपण यूज करत नाही, याच्या सगळ्याच गोष्टी आपल्याला बाहेर काढायचं आहे. घर स्वच्छ मोकळं करायचं आहे. आणि आवर्जून या दिवशी आपल्याला सकाळी उठून सूर्याला काळे पाण्यात काळे तीळ अर्पण करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर पितरांची प्रभावी अशी सेवा म्हणजे सुक्तपाठ, पितृसुक्तपाठ आपल्याला करायचा आहे. यावरही मी व्हिडिओ केला आहे, तुम्ही तोही देखील ऐकू शकता की काळे तीळ गावरान तूप मिक्स करून आपल्याला त्याची आहुती द्यायची आहे पितरांच्या नावाने. पितरांना क्षमा याचना करायची आहे की पूजेत माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील त्याबद्दल क्षमा मागते आणि तुमचा आशीर्वाद माझ्या परिवारावरती माझ्यावरती राहू द्या अशी तुम्हाला प्रार्थना करते. पितृ पितृसुक्त सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे पितृसुक्त. आणि या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी तर्पण करावं. तर्पण काय तर काळे तीळ, कुश, जव, पांढरी फुलं पाण्यात टाकायची आणि तो पितरांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि पिंडदान करायला पाहिजे. आता पिंडदान म्हणजे काय तर तांदूळ, तूप, गूळ, मध, दूध एकत्र करायचं आणि पितरांना अर्पण करायचं. त्यानंतर तोच नैवेद्य पाण्यात वाहून द्यायचा. गीतापाठ, या दिवशी गीतापाठ करण्याला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही पंधरा दिवस संक्षिप्त भागवत वाचलं असेल तर खूपच चांगलं, नसेल वाचलं तर अमावस्येला मात्र गीतापाठ करायला विसरू नका. त्यानंतर पंचबली कर्म. पंचबली कर्म म्हणजे काय तर ब्राह्मण भोजन द्यायचं आहे. त्यानंतर कावळा, गाय, कुत्रा देवाला या दिवशी नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जे पण काही असेल ते आवर्जून या दिवशी कावळ्याला, मुंगीला, कुत्र्याला, गाईला अर्पण करा, खाऊ घाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितरांची आवडती खीर, तांदळाची खीर, थोडी का होईना, वाटीभर का होईना, ती त्या दिवशी कराच आणि कावळ्याला मात्र खाऊच घाला. आवर्जून ही गोष्ट करायला विसरू नका. याने काय होईल, तुमचे पितर तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्यानंतर या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला दान धर्म करायचा आहे. दान धर्म म्हणजे काय तर तुम्हाला तुम्ही वस्त्रदान करा, तुम्ही अन्नदान करा, तुम्हाला जे काही दान करता येईल ते तुम्ही तुमच्या या, याच्यानुसार स्थितीनुसार तुम्ही ते दान करा. फक्त दान करताना ते गुप्तदान असावं, कोणालाही त्याची खबर नसावी, माहिती नसावी. ते दान करताना तुम्ही कोणत्याही प्रकारचं फोटोशूट करू नका. दान असं असावं की जे कुणालाच कळलं नाही पाहिजे. ज्या हाताने आपण दान करतोय त्याच्या नेक्स्ट दुसऱ्या हाताला देखील कळलं नाही पाहिजे की आपण दान केलंय म्हणून. त्याला म्हणतात गुप्तदान. तर पितरांच्या स्मरणा स्मरणार्थ या दिवशी दान करायला विसरू नका. या दिवशी परान्न घेण्याचं टाळा, म्हणजे दुसऱ्यांच्या घरी न जेवायला जाणं हे खूप चांग खूप चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला जर टाळता आलं तर नक्कीच टाळा. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला ईशान्य कोपऱ्यात गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे ईशान्य कोपऱ्यात. त्यानंतर दिव्यात आपल्याला काळे तीळ किंवा केशर, काळे तीळ आणि केशर जर तुम्ही टाकून तो दिवा जर तुम्ही ईशान्य कोपऱ्यात लावला तर नक्कीच तुमची आर्थिक परिस्थिती चांगलीच राहील. त्यानंतर रात्री तूप लावलेली पोळी आपल्याला जर आपण कुत्र्याला खाऊ घातली तर जी काही आपल्या विरोधात लोक असतात, जे काही आपले म्हणतात ना आपण कोणाला आपल्याबद्दल चांगलं वाटत नाही, तर अशा लोकांची मनस्थिती चेंज होत असते असं म्हणतात. त्याच्यामुळं तुम्ही रात्री अमावस्येच्या दिवशी रात्री कुत्र्याला तूप लावलेली जर पोळी खाऊ घातली तर अतिशय चांगलंच आहे. त्यानंतर पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला रात्री दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे. शेवटचा दिवस असणार आहे पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठीचा, म्हणून एकही सेवा चुकवू नका. तुम्हाला जर तुमच्या घरात नारळाचा उतारा करा तो उतारा करा, जे शक्य होईल ते करा. सांगायला तर खूप काय खूप काही आहे, पण त्या गोष्टी आपल्याकडनं करणं देखील झाल्या पाहिजे. त्यामुळेच म्हणते आता प्रत्येक अमावस्येला आपण जे जे उपाय करतो ते उपाय आपण उद्या करायचे आहे. त्या उपायासोबतच आपल्याला ही सेवा करणं, पितरांची सेवा करणं फार जरुरी आहे. चला मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना आजच शेअर करा, जेणेकरून उद्या आहे अमावस्या म्हणजे बरेच लोक ही हा व्हिडिओ ऐकून उद्याची ही सेवा करतील आणि तेही त्यांच्या पितरांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करतील. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.